तुमच्याकडं तो फोन आहे तो आयफोन आहे का हो? मला जरा पाच मिनटं देता का? फक्त मला हात लावून बघायचं आहे हो त्याला. काही नाही, माझा मुलगा बारावीला आहे आणि तो लय लय हुशार आहे. त्याला आयफोन लय आवडतो. त्याला त्याच्या सगळ्या मित्रांकडे तो फोन आहे. त्याने आम्हाला मागितलं नाही बरं का, आम्ही आमच्या इच्छेने देणार, कारण माझं मूल लय हुशार आहे. फक्त मला एकदा बघायचं होतं हो हातात घेऊन. काय अंगाचा किती घाण वास येतोय आणि हाताला तर सगळी माती लागलेली आहे. ही फोन घ्यायची तर लायकी आहे का तुमची हात लावायची? तुम्हाला काय वाटत का नाही हो? चांगली लोकं दिसली की लगेच मागायला येत आहे काय पण. जावं ना, तुमची ती मातीतली कामं आहे ती करा जावा. आले मोठे आयफोन दाखव जरा हातात. हं. आता असली लोक पण आम्हाला विचारणार. ताई, राग मानू नका, बोललेलं वाईट वाटून घेऊ नका. लहान तोंडी मोठा घास. आम्ही लहान आहे, शेतकरी आहे आम्ही. आमच्या अंगाला घामाचा वास येणार, आमच्या हातांना माती लागलेली असणार, चालेल आम्हाला, पण आमची आई येते. आणि तुम्ही जे म्हणताय ना ते पहिला तुमची ते हात साफ करून या आणि मोबाईल घ्यायची लायकी नाही. तर तुम्हाला सांगायचं तर जो तुमच्या हातात मोबाईल आहे ना फोन, त्याच्यात दहा पटीने जास्त आमच्याकडं दर वर्षाला. समजून घ्या काय असतं आणि काय नाही ते. बाकी काही बोलायची गरज नाही आम्हाला. आम्ही शेतकरी असलेला आम्हाला मोठा अभिमान आहे. आम्ही तुमच्यासारखे नाही आहे तेच बरं आहे.